तुम्ही गाणं आधी गायच्या आधी तुम्ही त्याच्यामध्ये काय आहे, बारीकी काय आहे, शब्दफेक कसं केलेला आहे ते तुम्ही त्याच्यावर लक्ष द्या.
वा बारका
कुठे तुम्ही श्वास घ्यायला पाहिजे, कुठे सोडायला पाहिजे, कुठे थांबायला पाहिजे, हे खूप मस्ट आहे.
ठेहराव कुठे आहे? वा वा वा.
तुमचा कुठे आवाज खर्चला, काही काही गाणे कसं आहे की एकदम खालच्या ह्याच्यातून एकदम हाय पिचवर जातं, तेव्हा तुम्ही ते आवाज कसा लागला पाहिजे आणि प्रॉपर परत नेक्स्ट याच्यामध्ये परत तिथे यायला पाहिजे, हे सगळं आम्ही तुमच्या क्लासच्या ह्याच्यामध्ये मी सांगत असते.
आता हे सगळे रियाज वगैरे सगळे आहेत, पण महत्वाचं म्हणजे की आता बऱ्याच वेळा मराठी भाषा असेल, पण तुमच्याकडनं जेव्हा जाणून घेतलं तर तुम्ही मराठी व्यतिरिक्त हिंदी तर गाणं गातातच, पण त्यासोबतच म्हणजे आम्हाला सर्वांना आश्चर्यचकित सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अरबी आणि फारसीमध्ये पण तुम्ही गीतं गायलेली आहेत.
हो.
तर ते काय किसे अरबी भाषा आणि फारसी भाषा, मला वाटतं ते उच्चार वगैरे सगळं वेगळा प्रांत आहे, प्रांत वेगळा आहे, देश वेगळा आहे, तर ते कसं काय नेमकं जमवलं अरबी आणि फारसीचा लहेजा?
मी हैदराबादला मला प्रोग्रामसाठी गेले होते, मला प्रोग्रामला मला बोलवला होता. गोविंद शर्मा माझं शर्मा म्हणून होते, त्यांनी मला फर्स्ट टाइम तिथे बोलवलं. मग मी तिकडे गायल्यानंतर तिथे जे रेकॉर्डिंग सेंटरवाले, तिथे जे रेकॉर्डिंग कॅसेट तेव्हा त्यावेळेला खूप फेमस होतं, कॅसेटची रेकॉर्डिंग करत होतं, ते ते तिथे आले होते आणि त्यांनी ते गाणं ऐकलं आणि मग मला येऊन भेटले आणि मला नेक्स्ट डे मग त्यांच्या स्टुडिओमध्ये बोलवलं.
वा वा.
मग मी तिकडे गेली, मग ते व्हॉइस टेस्ट घेतला त्यांनी, त्यांच्या ह्याच्यात माझा व्हॉइस एकदम परफेक्टली बसलं. तर म्हणलं की भाई बाकीचे सिंगर्स आहे, मग मला औरंगाबादहून तुम्ही एवढं लांब बोलवायचं काही कारण नाही.
हम्म, हम्म.
तर नाही म्हणे, सबकी आवाज़ नहीं लगती है बोले, हमारे पास बहुत सिंगर्स है बोले, हर एक की आवाज़ रिकॉर्ड करने के लिए वो काबिल नहीं रहता है इसलिए. आणि मग मला जेव्हा त्यांनी गाणे कुठले म्हणजे आपले जे फिल्मी गाणे आहेत त्याच्यावरच लिरिक्स वेगळे असायचे, त्याच्यामध्ये अरबी, फारसी, उर्दू हे सगळं लँग्वेज हां, तर मला प्रोनाऊन्स कसं,
हम्म. वा.
नातिया कलाम,
हां नातिया कलाम म्हणजे त्यांचं
हम्म.
मुस्लिम भक्तिगीत.
मुस्लिम भक्तिगीत, हां त्याचे त्याने कॅसेट काढ पाच कॅसेट त्यांनी काढली होती तेव्हा माझी.
भक्तिगीत
तर त्यांनी माझ्याकडनं जो शायर होता तो मला तिथे उभा राहून कसा प्रोनाऊन्स करायचं ते मला दाख शिकवायचं आणि मी इतका टेन्शनमध्ये रेकॉर्डिंग करायची.
कसा लहेजा? वा.
तर हां ऐसा उसको ऐसा, जसं आपण क म्हणतो, क नाही क क असं, हां ते असं तुम्ही.
क हा
तर जेव्हा मी हे सगळं गायली आणि कॅसेट माझी रिलीज झाली तेव्हा त्यांनी खूप म्हणजे इतकं मला त्यांना आनंद झाला.
क्या बात है,
ते म्हणे की तुम एक बंगाली लड़की होके इतना अच्छा तुमने प्रोनाउंस किया बोले, ये तुम्हारे को तो हैट्स ऑफ है बोले.
क्या बात है मॅम. आता जसं की तुम्ही म्हणाल की मराठी, हा, आता तुम्ही बंगालीचा उल्लेख केला, तर आता मराठी मराठीमधील गाणी तुम्ही खूप छानपणे गातात, मग मराठीची वरती कसं काय प्रभुत्व मिळवलं?
<laughs>
जसं की आता अरबी, फारसी, उर्दूच आहे, तर मराठीवरती पण खूप छान गाणी गातात तुम्ही, तर मराठीवरती प्रभुत्व नेमकं कसं मिळवलं?
नाही, कारण काय माहितीये का, ते ऑर्केस्ट्रामध्ये सगळ्या टाईपचे गाणे गावं लागतात.
मराठी सहवास जास्त होता ना.
हां, आणि ह्यांच्याशी लग्न झालं तर म्हणजे घरचे सगळेच माझ्याशी मराठीतच बोलायचं आणि तेव्हा मला काही विशेष येत नव्हतं मराठी.
हा हा हा, हळूहळू
पण नंतर जेव्हा ऑफिसमध्ये मी गेली तर तेव्हा सगळं ऑफिसमध्ये मराठीत बोलायचं, हे करायचं, त्यामुळे मला सवय झाली बोलायची असं.
या सगळ्या आठवणी असतात, आठवणी हळव्या असतात, आठवणी जन्मांच्या असतात, कोट्यावधी क्षणाचा विळाखा म्हणजे या सगळ्या आठवणी असतात. पण प्रत्येक कलावंत असं म्हणतात की त्या पिरियडमधून जाताना प्रत्येक कलावंताच्या आयुष्यामध्ये जसे चांगले दिवस असतात, कधी कधी एखादा प्रसंग असा असतो की तो माणसाला हळवा करतो, कधीतरी केव्हा तरी आपल्या डोळ्याचे कडा पाणावतात, असा एखादा प्रसंग असतो की नाही यार हे, तर कधी असं झालंय का?
खरं खरं नाही, रिअली तुम्ही चांगला प्रश्न विचारला, फार चांगला प्रश्न विचारला तुम्ही. एकोणीसशे नव्वद साली आम्ही ज्यावेळेस प्रोग्राम्स करत होतो, गणपती उत्सवाचे प्रोग्राम्स होते, दहा दिवस प्रोग्राम झाले, पैठणला एक कार्यक्रम होता, फार रात्र झाली, दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत कार्यक्रम चालायचे त्या काळात. आम्ही फार थकलेलो होतो सगळेजण. आणि दुसऱ्या दिवशी आमचं एक रिहर्सल जे आहे मेडिकल कॉलेजला होतं, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. त्या ठिकाणी तो कार्यक्रम विसर्जनाचा दुसऱ्या दिवशी होता. आम्हाला ऑलरेडी रात्री दोन तीन वाजले, तर आम्ही फोन करून त्यांना सांगितलं की तुमच्या ग्रीन रूममध्ये आम्ही सगळं सामान ठेवतो, उद्या दुपारी आपण रिहर्सलला वेळेस की म्हणजे आम्हाला जास्त दगदग होणार नाही.
बरोबर आहे. हम्म.
तर त्यांनी तशी अरेंजमेंट केली. त्याच्यानंतर त्या ग्रीन रूममध्ये सामान ठेवलं, लॉक केलं मस्त. दुसऱ्या दिवशी प्रॅक्टिस झाली, प्रॅक्टिस झाली परत ते सामान तिथं ठेवलं की दुसऱ्या दिवशी प्रोग्राम होता, मग विसर्जन दुसऱ्या दिवशी प्रोग्राम. आणि ज्यावेळेस प्रोग्राम ज्या दोन घंटे अगोदर गेलो तर त्या रूममधलं एकही इन्स्ट्रुमेंट त्या ठिकाणी जागेवर नव्हतं, सगळे इन्स्ट्रुमेंट चोरीला गेले. तर तो प्रसंग जो आहे तो कार्यक्रम तर झालाच नाही, पण नंतर बाकीचे सोपस्कार जे आहेत, एफ आय आर करा, कोण नेलं काय नाही, एवढे इन्स्ट्रुमेंट महागाचे, ते इतके वर्षाची मेहनत करून कलेक्शन केलेले इन्स्ट्रुमेंट्स आहेत, बाकी कलाकारांचे पण इन्स्ट्रुमेंट होते त्याच्यामध्ये, तर ते पण सगळे मला भरून द्यावं लागले नंतर. कारण त्यांची त्यांनी पण फार हां
पण मी माहिती झालं, पण हे माहीत पडलं आम्हाला की ते इन्स्ट्रुमेंट कोणी केलं, ते तिकडचे जे डॉक्टर स्टुडंट्स होते, हां, त्यांनी आता आमच्या ह्याच्यामध्ये तो गिटारिस्ट होता डॉक्टर भोसले म्हणून, त्यांचा हे काम होता की सगळ्यांना सांगून सात जण होते त्याच्यामध्ये, ते सात जणांनी मिळून ती चोरी केली होती.
हा की कोणी त्यांनी तो अरे बापरे,
हा काही ग्रुप होता याच्यात,
आणि आम्हाला नागपूरमध्ये त्यांनी नेऊन ते इन्स्ट्रुमेंट विकलं तिथे. मग नागपूरहून आम्हाला फोन आला की असं असं तुमचा इन्स्ट्रुमेंट माझ्याकडे आहे आणि असं असं ह्या लोकांनी विकलं, तेव्हा तुम्ही या म्हणे, पोलीस फोर्स घेऊन या म्हणे आणि तुमचे इन्स्ट्रुमेंट तुम्ही घेऊन जा.
अरे बापरे, कळालं.
मी म्हणलं नाही, आपले मुलं लहान आहेत आणि आज जर आपण त्यांच्याशी दुश्मन हां त्यांना आपण हे काय तर ते डॉक्टरी शिकत होते, म्हणजे मेडिकलचे स्टुडंट्स होते, त्यांचं आयुष्य बरबाद होऊन जाईल.
इज्जत घालवेल.
तर आपल्याला तेही करायचं नाही आणि आपले मुलं लहान आहेत त्यांच्यावरही कोणाचा रोष नको असायला, म्हणून मी म्हणलं नको, ते सोडून देऊ आपण, परमेश्वराने आपलं दिलं तर. आणि व्हेरी म्हणजे नेक्स्ट डे आमचा प्रोग्राम जळगावला होता.
वा वा वा
हां, तेव्हा आमच्याकडे एक छोटा ऑर्गन होता जे की त्यांनी पहिल्या ह्याच्यामध्ये घेतला होता, तो आम्ही वापरत नव्हतो, मोठा ऑर्गन वापरत होतो. पण त्या छोट्या ऑर्गनवर आम्ही चार प्रोग्राम केला आणि मग पाचव्या प्रोग्रामला ते सिंगापूरला जाऊन घेऊन आले.
वा, क्या बात है.
असं आहे
म्हणजे मोठ्या कलावंताचा हा मनाचा मोठेपणा असतो.
नाही
मला गालिबचा शेर आठवतो, तो म्हणतो यार की मैंने जिंदगी को इस तरह आसा कर लिया, किसी से माफी मांग ली और किसी को माफ कर दिया.
नाही आहे नाही, हा ॲक्च्युली ग्रुप चालवणं फार कठीण काम आहे. म्हणजे एक लग्न कार्य करणं आणि प्रोग्राम करणं अशा असा तुलना आहे त्याची. हे कार्यक्रम करत असताना जसं सिंगापूरहून नवीन इन्स्ट्रुमेंट आणलं, पाच सहा दिवसामध्ये कार्यक्रम होता, तर त्या कार्यक्रमाच्या दिवशी तो ओपन प्रोग्रामला त्या ठिकाणी पाऊस आला आणि लाईट गेल्यानंतर ते इन्स्ट्रुमेंट जे आहे जनरेटर लागले गेले. आता जनरेटर जो ऑपरेटर होता त्याची चूक होती का काय माहिती नाही, पण परत एक पाच सहा घंट्यानंतर लाईट ज्यावेळेस आले त्यावेळेस फोर फॉर्टी व्होल्ट बायपास झालं इन्स्ट्रुमेंटमधून आणि ते सगळे पॅड म्हणा, ऑर्गन म्हणा, इलेक्ट्रॉनिक जे पण इक्विपमेंट्स होते ते सगळे डॅमेज झाले त्या दिवशी.
सगळं सोडून.
अगदी डेड बॉडी आणल्यासारखे आम्ही त्या गाडीतून सगळे इन्स्ट्रुमेंट घेऊन आलो पण वापस.
वा वा. म्हणजे बरेच सगळे अनुभव
म्हणजे
हां,
आहेत,
बरेचसे बरेचसे किस्से असे आहेत.
म्हणजे आम्ही या फील्डमध्ये नाव कमवला, पैसे भरपूर कमवले, मेहनतही खूप केली, पण कसं आहे की काही नुकसान
नुकसान पण भरपूर आहे, नो डाऊट.
काही कडूगोड आठवणींची सगळी
भरपूर आणि हां पण
हे आहे आहे
शिदोरी आहे, बरोबर असं
पण ठीक आहे, आज परमेश्वराने आम्हाला नाव दिलंय, दिलंय.
हे सगळं बॅलन्स करता करता आतापर्यंत
वा वा
आतापर्यंत आम्ही ह्या इथपर्यंत पोचलो आणि असा पुढेही आता आम्ही इथूनही मेहनत करतच राहतो. आपल्याकडे जी काही विद्या आहे ते आम्ही द्या दुसऱ्यांना द्यायची प्रयत्न द्यायचा प्रयत्न करतो की बाबा त्यां आमच्याकडून त्यांना काहीतरी फायदा होईल आणि आमचे जे स्टुडंट्स आहेत त्यांनी असं छान छान गाणं म्हणावं स्टेजवर, प्लॅटफॉर्मवर त्यांनी छान छान गाणं म्हणावं आणि ते बघून मला आनंद होईल की बाबा मी जे काही शिकवलं आहे त्याचा हां तर त्याच्यामध्ये माझ्याकडे पाच वर्षापासून बरेच लोक कंटिन्यू आहे आणि होते पण, तर बरेच शिकून गेलेले आहेत आणि काही काही नाही ते खूप छानही गाणं म्हणलेलं आहे, तयार झालं.
वा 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 वा. ते त्यांच्यामध्ये प्रतिबिंब आपण पाहतो. ज्ञानदानाचं जे काम आहे ते आपण आपल्याकडे देतोय.
हां, बस.
नाही बरोबर आहे.
आणि
हा, तर सर या सगळा म्हणजे प्रवासच एकदम खूप आहे. असं म्हणतात की संगीत माणसाला खूप रिलीफ करतं, शांती देते, आनंद देतं
हो हो प्रश्नच नाही.
हे टॉनिक आहे खरंच.
आणि टॉनिक आहे. संगीताचा प्रवास करता करता आणि त्यासोबतच आपण संगीतावरती प्रेम करतो, पण संगीतावरती प्रेम करणारा असा कोणीतरी जोडीदार आपल्या आयुष्यात आला आणि तो जेव्हा म्हणतो की एक पाऊल तुझं एक पाऊल माझं, एक पाऊल तुझं एक पाऊल माझं, दोघं मिळून उचलू या संसाराचं ओझं, ऊन असो वारा असो असो कोणतीही लाट, माझी
करेक्ट करेक्ट. आहे ना आहे ना आहे ना.
क्या बात आहे,
तुला आणि तुझी मला कायम साथ.
सांग.
हे जेव्हा असा जोडीदार तुम्ही एकमेकांसोबत एव्हरग्रीन कपल तर ह्या तुमच्या दोघांच्या आठवणी म्हणजे काय, म्हणजे सरांविषयी काय सांगाल तुम्ही?
नाही, सरांविषयी मी एवढंच सांगणार आहे की आमचा दोघांचा प्रेम झाला, लग्नही झालं, सहा महिन्यामध्ये आमचं सगळं काही झालं.
वा वा वा
हां, आणि त्यांचा स्वभाव खूपच थंड आहे, ते जास्त चिडत नाही. आणि मी तरी असं थोडीशी रागीट आहे, मला लवकर राग येतो, मी अशा फटकडे बोलणार, पण ते तसं नाही. ते आपल्या शांतपणे समजवणार, बोलणार, करणार. आणि कधीही मला आजपर्यंत जे काही माझी इच्छा झाली त्यांनी ती पूर्ण केली.
वा वा,
हां, त्यांची प्रत्येक ह्याला चांगली साथ राहिली मला.
क्या बात आहे.
इवन माझे सासू सासरे, माझे धीर, सगळेच चांगले, सगळे म्हणजे सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये आहे,
सगळ्यांचंच कॉन्ट्रीब्युशन आहे.
प्रश्न नाही.
सगळ्यांचा आशीर्वाद आहे आम्हाला मोठ्यांचा, त्यामुळे गाडी इथपर्यंत आली.
सर तुम्ही काय सांगाल की आता काय एकमेकांचा प्रवास जेव्हा सोबत असतो तर तुमच्या स्पेशल काही आठवणी, कोणती अशी गोष्ट आहे की मॅमची जबरदस्त आवडते?
बरोबर बरोबर. नाही काय आहे की नाही कसं भरपूर कष्ट करणारी म्हणजे आहे ती, आणि इनिशियल स्टेजपासून ऑर्केस्ट्रा रन करणं आणि सर्व्हिस करत करणं, कौटुंबिक जबाबदारी जी आहे, मुलांना सांभाळून मुलांना मोठे करून आता प्रोग्राम्समध्ये जायचं आहे.
वा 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 वा,
लहान संदीपचा एक किस्सा सांगतो तुम्हाला. तो फार लहान होता संदीप.
मोठा मुलगा,
आता आज संदीप संदीप फार मोठा आणि चांगला नावाजलेला आहे बरं का, पण भरपूर मेहनत करतो, भरपूर म्हणजे ना भरपूर नाव कमवलं त्याने त्याच्या त्यात.
बरोबर. सबंध महाराष्ट्र महाराष्ट्राला परिचित आहेत.
तो पण आता ज्यावेळेस ग्रुपमध्ये त्याला पॅड लावायचा भरपूर नाद होता, मी त्याला पॅड घेऊन दिला, पण पॅडवर त्याचं जास्त लक्ष नाही. फार चांगला रिदमिस्ट आहे तो खरं म्हणजे, पण वाजवायचा वाजवायचा मध्येच जो आहे हुक्की आली की पॅड सोडून खाली जायचं.
पण त्याचा माइंड इतकं शार्प आहे, त्याला कोणी गुरु नाही बरं का, कोणी
बरोबर.
वा वा,
गुरु नाही, पण तो स्वतःच ऐकून बघत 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 आपला शिकला, स्वतःच शिकला.
पण साऊंडचं अट्रॅक्शन जास्त होतं त्याला.
पण साऊंडचं अट्रॅक्शन त्याला जास्त होतं, म्हणून मी यांना म्हणलं त्याला ज्याच्यामध्ये त्याचा इच्छा आहे.
म्हणलं तुझी जी इच्छा आहे तू ते कर बाबा, आहे की नाही.
हां,
त्याला त्याला काही मोकळीक दिली, पूर्ण मोकळीक दिली.
स्वातंत्र्य जे काय करायचं ते
हा पूर्ण.
आणि आमच्याकडे दोन्ही सुनांना पण हे, एक मुलगा माझा इंजिनियर आहे छोटा, त्याची बायको इंजिनियर आहे. हा मोठाची पण मोठ्याची बायको पण एम कॉम झालेली आहे, ती ती पण बँकेत होती सर्व्हिसला, ती पण छान गाती आहे.
हा, अनघाताई पण खूप छान गातात, सगळ्यांना परिचय आहे.
हां हां, ते पण छान गाती आहे ती. आणि ते आता सध्या प्रोग्राम करतायत. त्यांच्या ग्रुपचं नाव त्यांनी वेगळं ठेवलं आहे, कारण की आमचा कसं आहे, आमचा फार जुना आहे आणि त्यांचं कसं आता ते नवीन नवीन. हां,
जुनं जरी असलं पण ते सोनं आहे, आपण ते कायम काळजात जपलं पाहिजे. एक गप्पा टप्पा आपण मारत आहोत, पण ताई परत एकदा तुमच्याकडनं आम्हाला एखादं छानसं गाणं जरा तुम्ही ऐकवलं तर जरा अजून मजा येईल, रंग चढेल.
बरं. तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है, ये उठे सुबह चले, ये झुके शाम ढले, मेरा जीना मेरा मरना तेरी पलकों के तले, तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है.
वा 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 वा, क्या बात आहे. गान कोकिळा आपण म्हणतो, शब्द कसा तो आहे, डोळे असं बंद करायला वाटतं. यावरून मला किस्सा आठवतो. अं, सुरेशजी वाडकर जेव्हा गाणं गात होते तर सर्वांनाच ते परिचित आहेत, त्यांचे अप्रतिम असे अविर गोड गाणे आहेत.
हम्म, हम्म,
तर म्हणजे ते व्हॅनिटी बँड मध्ये होते आणि तुम्ही मंचावरती गाणं गात होता.
हम्म,
जेव्हा तुम्ही गाण्याला सुरुवात केली होती, तुमचा आवाज ऐकून ते बाहेर आले होते.
हम्म. हां, बरोबर आहे.
तर तो किस्सा नेमकं काय, एवढा उंचीचा कलावंत जेव्हा गाण्याला आता क्या बात आहे, तर ती काय आठवण आहे?
हां, अं, ते इथे पोलीस ग्राउंडवर शो होता, तिथे सुरेश अं, जी वाड वाडकर आले होते आणि त्यांच्याबरोबर उत्तरा केळकर मॅडम पण आले होते.
हम्म.
मग ते आम्ही म्हणजे सगळे गप्पा मारत बसलो होतो, कारण ह्यांचे ओळखीचेच होते ते वाडकर सर, ते गप्पा मारत होते.
हम्म, हम्म.
मग माझं नाव अनाऊन्स केलं आमच्या अनाऊन्सरनी, मग मी गेली. मग कहीं दीप जले कहीं बिन हे गाणं मी तिथे गात होते. जेव्हा मी स्टार्टिंगचा आलाप घेतला की ते सर वाडकर सर एकदम बाहेर आले की कोण गायला लागले म्हणून.
वा, क्या बात है यार. <laughs>